राम राम मंडळी. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या पहिल्या प्रकरणामध्ये आपण आलेलो आहोत. आतापर्यंत ज्या ज्या दर्शकांनी, प्रेक्षकांनी माझे व्हिडिओ पाहिलेत आणि लाईक्स केलेले आहेत किंवा व्ह्यूज त्यांचे आलेले आहेत, काही जणांनी कमेंट केलेले आहेत, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. कायद्याची गोष्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज माझा हा चौथा भाग आहे आणि या चौथ्या भागामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे प्रकरण 1 आणि या प्रकरणातील कलम 2 जे व्याख्येसंबंधी कलम आहे, या कायद्यामध्ये जे जे शब्द पुढे येणार आहेत त्या प्रत्येक शब्दाची व्याख्या या कलमामध्ये दिलेली असते. आणि सर्वसाधारणपणे प्रत्येक कायद्यामध्ये व्याख्यांचं कलम हे 2 नंबरचंच असतं. तर पहिलं कलम काय असतं, तर त्या कायद्याची व्याप्ती किंवा भौगोलिक क्षेत्र, ज्युरिस्डिक्शन म्हणतो आपण ज्याला, ह्या सगळ्या प्रारंभिक कायद्याचं नाव असं सगळं पहिलं कलम असतं. आणि दुसऱ्या कलमामध्ये व्याख्या असतात. तर पहिल्या 5 व्याख्या आपण काल, 4 व्याख्या आपण काल पाहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिलं अशी व्याख्या होती कृषी वर्ष, जे 1 एप्रिल ते 31 मार्च सांगितलेलं आहे. दुमाला, की ज्याचं महसुलाची जबाबदारी कोणा एका तिसऱ्या व्यक्तीवर दिलेली आहे, जिथपर्यंत शासनानं सांगितलेलं आहे, शासनानं म्हणजे महाराष्ट्र शासनानं जिथपर्यंत अधिकार दिलेला आहे तिथपर्यंत. आणि जेव्हा वाटेल की महाराष्ट्र शासनाला नाही, हे आता आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायचं आहे, तेव्हा त्या त्यावेळच्या काही तरतुदी, कायदे, नियम, उपनियम, पोटनियम याला अनुसरून गव्हर्नमेंट आपल्या ताब्यामध्ये ती जमीन, त्याच्या महसुलीचा अधिकार आपल्या ताब्यामध्ये घेऊ शकतं. त्यानंतर हद्दीची निशाणी दुसऱ्या कलम 2 मध्ये उपकलम 3, दोन व्यक्ती मालकीचे, दोन व्यक्तींच्या मालकी वेगवेगळ्या प्रॉपर्टीमध्ये असतात, म्हणजे लगतच्या, तर त्या दोघांच्या मध्ये जी हद्द असते त्या हद्दीसाठी काही खुणा केलेल्या असतात. मग मी काल सांगितलं की त्या खुणा नैसर्गिक असू शकतात, जे मातीचे बांध, दगडाचे बांध किंवा मग ओढा, नाला, झाडे ही तर असतात, पण कृत्रिम सुद्धा काही खुणा तुम्ही आजकाल करत असतात. काही सिमेंटचे पोल रोवले जातात, लोखंडी पोल रोवले जातात. आणि या व्यतिरिक्त ज्या खुणा केल्या जातात की अशा खुणा ग्राह्य धरल्या जातात की ज्या फक्त महसुली अधिकाऱ्यांनी त्या प्रमाणित केलेल्या आहेत, नाहीतर कोणी उठायचं आणि इथून माझं आहे, इथून तुझं आहे असं म्हणू शकत नाही. या कायद्यातील ज्याला अधिकार दिलेला अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना अशा खुणा प्रमाणित करायला पाहिजेत किंवा त्यांनी स्वतःच्या देखरेखीखाली त्या खानाखुणा केलेल्या असायला पाहिजेत. ओके, तर ह्या झाल्या हद्दीच्या निशाणी. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की इमारत, इमारत या कायद्यामध्ये इमारत या शब्दाचा अर्थ काय आहे? इमारत म्हणजे शेतातील इमारत नसलेले कोणतेही बांधकाम. मग मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, मग शेतात पण लोक इमारत बांधतात, त्याला काय म्हणायचं? आता याच्यामध्ये कलम 9 हे अपवाद आहे त्याला. आता कलम 9 मध्ये इमारतीची किंवा इमारतीशी संबंधित आणखी काही वेगळी व्याख्या आलेली आहे. पण मग शेतामध्ये जे बांधकाम असतं ते जर शेती या सदराखाली असणाऱ्या जमिनीमध्ये असेल, बघा वाक्य जबाबदारीने मी बोलतोय, पुन्हा लक्षात ठेवा की शेतामध्ये जे बांधकाम केलं जातं ते बांधकाम, शेतामध्ये जे बांधकाम केलं जातं ते बांधकाम जर ती जमीन नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजे बिगर शेती करून घेतली असेल, म्हणजे ह्याची परवानगी म्हणजे संबंधित अधिकाऱ्याकडून घ्यावी लागते, ती प्रक्रिया वेगळी आहे, ती तुम्हाला पुढे सांगितली जाईल. परंतु जर अशी परवानगी घेऊन तिथं शेतीची जमीन अन्य वापराकरिता म्हणजे निवासी वापराकरिता जर तशा प्रकारे तो बदल करून घेतला असेल तर तिथं तुम्ही त्याला इमारत म्हणू शकता. पण असा कोणताही बदल न करता शेतीसाठी म्हणून असलेल्या जमिनीवर तुम्ही घर बांधत असाल तर त्याला शेतघर असं म्हटलं जातं. मग तो लाखोचा करोडोचा बंगला असला तरी तो जमीन महसूल कायद्याप्रमाणे ती इमारत नसते, तो ते शेतघर असतं. म्हणजे किती सूक्ष्म याच्यामध्ये. आता हे तुम्ही म्हणाल मग हे कशासाठी आहे, एवढं का, एवढं टोकावर का धरलेलं आहे? तर आपल्या लक्षात येतं की इथं महसूल हा विषय मुख्य आहे. त्यामुळं शेतीसाठी ज्या जमिनी शेतीच्या प्रयोजनासाठी म्हणून ज्या जमिनींची नोंद सरकार दरबारी आहे, मग त्या व्यक्तींकडे, संस्थांकडे किंवा अजून कोणाकडे कोणाकडे आहेत, जी शेतीसाठी म्हणून नोंद आहे तिची आकारणी वेगळी आहे, त्याचा महसूल वेगळ्या पद्धतीने आकारला जातो. आणि जी जमीन इमारतीसाठी, उद्योगांसाठी किंवा निवासी किंवा अजून कुठल्या अन्य प्रयोजनासाठी केल्या जातात त्याला मात्र महसूल वेगळा आहे. म्हणजे महसुलाची वर्गवारी ही जमीन कशासाठी वापरली जाते याच्यावर डिपेंड असते. म्हणून इथं इमारत हा शब्द सुद्धा त्या अर्थाने बघायला लागतो. जर इमारत बांधली असेल तर ती जागा बिनशेती असेल, बिगर शेती, नॉन ॲग्रिकल्चरल, मग तिची आकारणी ही वेगळी असते. परंतु काही वेळेला ॲग्रिकल्चरल जमिनीमध्ये सुद्धा घरं बांधली जातात, पण त्याच्या आता प्रत्येकाने शेतात शेतघर बांधलेलं आहे, मग ते बंगला आहे, साधं शेड आहे, साधं छप्परवजा आहे किंवा कौलारू आहे, पत्र्याचं आहे, परंतु आपण ती जागा किंवा त्या जागेवर इमारत किंवा तशा प्रकारचं बांधकाम करताना त्या जागेच्या वापरासंबंधात आपण कुठल्याही प्रकारे महसूल प्रशासनाकडून तो बदल घेऊन त्या मालमत्ता पत्रकावर तो बदल नोंदवलेला नसतो, तसा कुठलाही फेरफार आपण केलेला नसतो. बहुतांशी म्हणजे 99% लोक अशा प्रकारे कृषिक जमीन अकृषिकसाठी वापरायची असेल तर कोणी फेरबदल करत नाहीत.
त्यामुळे आपण ती जागा राहायला म्हणून वापरतो, पण आकारणी मात्र शेतजमीन म्हणूनच, महसूल मात्र शेतजमिनीचाच महसूल आपण शासनाला देतो. म्हणजे एक प्रकारे ही चूकच आहे, परंतु एक सगळ्यांनी मिळून केलेली चूक ही एक ऍडजस्टमेंट शासनाला सुद्धा करावी लागते आणि मग म्हणून त्याबद्दल फारसं कुठं आवाज उठलेला किंवा फारशा कठोर कारवाई केलेला आपल्याला दिसून येत नाही. म्हणून त्याला एक दुसरा मार्ग काढलेला आहे की त्याला शेतघर म्हटलेलं आहे. तर शेतघर, आता शेतघर म्हणजे काय? आता शेतघराची व्याख्या पुढे येणार आहे, आता मी त्याच्यावर नंतर बोलेन. तर जी शेतात बांधलेली इमारत आहे त्याला इमारत म्हणायचं नाही, तर त्याला शेतघर असं म्हणायचं आहे. या कायद्यापुरतं मी फक्त मर्यादित बोलतोय. आता इमारतीची जागा, आता जमीन महसूल संहितेच्या दृष्टिकोनातून दुसऱ्या कलमामध्ये पाचवं उपकलम आहे इमारतीची जागा. म्हणजे शेतकरी काय करतात की शेताच्या कोपऱ्यामध्ये एका बाजूला कुठेतरी रस्त्याच्या कडेला जिथं लाईट, पाणी, वीज जे काही सोयीस्कर आहे अशा ठिकाणी थोडीशी जागा रिकामी ठेवतात. मग आता तिथं इमारत त्याच्यावर बांधलेली नसते पण बांधायची असते, हा पुढे मागे जाऊन बांधायची, त्याला इमारतीची जागा, खुली जागा असते, त्याला पडीक लागवडी खाली नसलेली अशी ती जागा असते, त्याला इमारतीची जागा असं म्हटलं जातं. पण कधी कधी छोटंसं शेतघर असतं आणि त्याच्या पुढे अंगणासारखी जागा रिकामी असते, त्याला सुद्धा इमारतीची जागा असंच म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या इमारतीला लागून असलेली रिकामी जागा, म्हणजे शेतघराला लागून असलेली रिकामी जागा किंवा अंगण यांचा समावेश या इमारतीच्या जागेमध्ये होतो. आता कलम 2 मध्ये उपकलम 6 आहे की प्रमाणित प्रत, certified copy, section 2.6 जमीन महसूल संहिता 1966 मध्ये दुसऱ्या कलमातील 6वं उपकलम आहे प्रमाणित प्रत, सर्टिफाईड कॉपी. कशाची सर्टिफाईड कॉपी? अनेक ठिकाणी बघा तुम्हाला सांगितलं जातं की सर्टिफाईड कॉपी पाहिजे. एखादा कागद आहे, तो कागद कुणीतरी कोणाला तरी लिहून दिला, काय अर्थ आहे त्या कागदाला? आता त्याच्यावर कोणीतरी सही करून दिला तर ती सही कोणाची? अमके अमक्याचे. त्यांनी का सही केल्या? तर त्याला माहिती आहे म्हणून. तर मग सही केल्यानंतर त्या कागदाला अर्थ येतो ना, किंवा त्याला महत्व येतं. तसं जमिनीच्या बाबतीमध्ये जमिनीचा कोणताही कागद, जमिनीचा वापराचा भोगवटदार म्हणून किंवा मालक म्हणून किंवा भाडेकरू म्हणून किंवा जमीन वापरासंबंधित असणाऱ्या कुठल्याही कागदाची जी प्रत आहे ती प्रत कुणी स्वतः उठून हाताने लिहून देऊ शकत नाही, ती प्रमाणित असावी लागते. म्हणजे कुणी तर जमिनीशी संबंधित असलेल्या, महसुलाशी संबंधित असणाऱ्या जबाबदार म्हणजे प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने स्वतःच्या सहीने XYZ व्यक्तीची XYZ जमीन, XYZ क्षेत्र, XYZ आकारणी अशा प्रकारे नोंदी असलेली एक विशिष्ट प्रत दिली जाते. ती त्या मग तो ग्राम महसूल अधिकारी असतो, तहसीलदार असतो किंवा अजून प्रांत कलेक्टर कोणीतरी असतात आणि ते प्राधिकृत अधिकारी असतात, या कायद्यानुसार नेमलेले अधिकारी असतात आणि त्यांच्या सहीची ती प्रत असते, त्यालाच आपण सर्टिफाईड कॉपी किंवा प्रमाणित प्रत असं म्हणतो. चावडी 2.7 म्हणजे कलम 2 उपकलम 7 मध्ये चावडी या शब्दाचा अर्थ आहे. तर चावडी कशासाठी? चावडीवर बोलावून आलेला आहे असं सांगितलं जातं. पूर्वी गावामध्ये आजकाल ग्रामपंचायत कार्यालय असं म्हणतात, पण पूर्वी चावडी हा शब्द वापरला जायचा. चावडी म्हणजे काय, तर गावाचा कारभार चालवण्यासाठी ग्राम अधिकाऱ्याकडून सर्वसाधारणपणे वापरण्यात येणारी जागा, त्याला तलाठी कार्यालय असं म्हणतात किंवा त्याला आता ग्राम महसूल अधिकारी कार्यालय असं म्हणतात किंवा त्याला ग्रामपंचायत. सर्वसाधारणपणे तलाट्यासाठी ग्रामपंचायतमध्येच एखादी खोली असते किंवा काही गावामध्ये जिथं जागा उपलब्ध आहे तिथं तलाट्यासाठी स्वतंत्र इमारत बांधलेली असते, त्यालाच चावडी असं म्हटलं जातं. तर चावडी हा महसुलाशी संबंधित शब्द आहे आणि पूर्वी असं म्हटलं जायचं बघा, चावडी भरायला चाललोय म्हणजे रानाची, शेताची, शेतावर आकारलेला कर, त्याला चावडी सुद्धा पूर्वी लोक म्हणायचे. तर ही चावडी भरण्याचं जे ठिकाण होतं आणि ही चावडी संकलित करणारा जो अधिकारी होता तो बसण्याची जी जागा होती किंवा आहे असं आपण म्हणूया, त्याला चावडी असं म्हटलं जातं. आधार सामग्री संचयिका कलम 2 उपकलम 2, कलम 2 उपकलम 7चा अ. आता 7चा अ काय आहे बघा, ही सुधारणा झालेली आहे 2014 मध्ये. आधार सामग्री संचयिका म्हणजे संबंधित विभागाच्या जिल्हा प्रमुखाने निर्णायकतेने प्रमाणित केलेला आणि त्याने वेळोवेळी अद्ययावत करून संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयात सुस्थितीत ठेवलेल्या माहितीची संचयिका संग्रह, म्हणजे जमिनीशी संबंधात असणारी जी जी काही म्हणजे परवानगी असेल किंवा एखादा आक्षेप असेल किंवा ज्या ज्या गोष्टी झालेल्या असतील म्हणजे की त्या गोष्टीमध्ये हा बदल झाला, म्हणजे आधार सामग्री म्हणजे एखादा फेरफार होतो, आपण म्हणतो बघा फेरफार, काहीतरी बदल झालेला असतो किंवा काहीतरी परवानगी घेतलेली असते, काही ना काहीतरी आक्षेप असतो. अशा सगळ्या गोष्टींची खात्री करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडून ह्या सगळ्या माहितीचं संकलन केलं जातं, त्यालाच आधार सामग्री संचयिका असं म्हटलं जातं. कलम 2 उपकलम 8 भूसंपत्ती. आता भूसंपत्ती म्हणजे काय, तर जमिनीतील कोणताही हितसंबंध आणि ती जमीन धारण करण्यास पात्र असलेल्या व्यक्तीकडे किंवा व्यक्तिसमूहाकडे निहित असलेले एकूण हितसंबंध.
म्हणजे भूसंपत्ती म्हणजे काय, तर अशी कुठलीही जमीन की जी जमीन कायद्याने पात्र असलेल्या मालकाकडे, माणसाकडे असली पाहिजे किंवा माणसांच्या समूहाकडे असली पाहिजे. कुणीतरी बळकावून घेतलेली आहे ती भूसंपत्ती त्याची होऊ शकत नाही. भूसंपत्ती कोणती असू शकते, तर ज्या व्यक्तीला कायद्यानं अशी संपत्ती बाळगण्याचा अधिकार आहे अशाच व्यक्तीकडं जमीन आणि त्याच्याशी संबंधित असणारे जे काही हितसंबंध आहेत त्या सगळ्या एकूण हितसंबंधांना किंवा त्या मालमत्तेला भूसंपत्ती असं म्हटलेलं आहे. आता कलम 2 मधील उपकलम 9, शेतातील इमारत. मागाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की शेतघर, शेतघर त्याला म्हणायचं शेतातील इमारत. मगाशी मी इमारत या शब्दाचा वेगळा अर्थ सांगितलाय की जी शेतात नसते ती इमारत आणि शेतात असते ती शेतातील इमारत किंवा त्याला शेतघर असं म्हणतात. आता या संज्ञेचा अर्थ काय, तर आकारणी केलेल्या किंवा शेतीच्या कारणाकरिता धारण केलेल्या जमिनीवर अशा जमिनीच्या किंवा तिच्या धारकाच्या मालकीच्या किंवा त्याच्याकडून लागवड करण्यात येत असलेल्या कोणत्याही इतर जमिनीच्या संबंधातील पुढीलपैकी सर्व किंवा कोणत्याही प्रयोजनासाठी, म्हणजे ज्याच्याकडं त्या जमिनीचा मालकी हक्क आहे त्याने शेतीच्या पुढील प्रयोजनासाठी, म्हणजे कोणती प्रयोजन आहेत, अवजारे, खत किंवा वैरण साठवणे, शेतीचे उत्पन्न साठवणे, गुराढोरांना निवारा करणे आणि किंवा जमीन धारकाच्या कुटुंबातील किंवा तिथं कामाला रोजाला असणाऱ्या व्यक्तींच्या, सेवकांच्या किंवा कुळांच्या निवासासाठी किंवा लागवडी संबंधीच्या त्यांच्या व्यवस्थेचा एक अभिन्न भाग असलेल्या इतर कोणत्याही प्रयोजनासाठी बांधलेले बांधकाम. म्हणजे शेतीशी संबंधित असणारी जी काही कार्यवाही आहे त्यासाठी जर काही एखादं खोली, रूम किंवा एखादी इमारत लागत असेल आणि ती जर त्यासाठी बांधली असेल तर त्याला शेतातील इमारत किंवा शेतघर असं म्हटलं जातं. आता उपकलम 10, गावठाण. आता गावठाण म्हणलं की तुम्हाला कळतं थोडंसं, गाव पुढाऱ्यांना जास्त माहिती आहे, परंतु काही तरुणांनाही ही गोष्ट माहिती आहे. गावठाण म्हणजे जिथं बहुसंख्येने लोक घरं बांधून एकत्रितपणानं स्थायिक झालेली आहेत आणि ती स्थायिक झालेली जी जागा आहे त्याला गावठाण म्हणतात. आता याच कायद्यातील, याच संहितेतील कलम 122 मध्ये गावाच्या किंवा नगराच्या किंवा शहराच्या जागेमध्ये समाविष्ट असलेली जमीन. आता घरं बांधलेली, इमारत बांधलेली याच्यामध्ये येत नाही, तर घरं सोडून रिकामी असलेली जी जागा आहे त्याला गावठाण असं म्हटलं जातं. आता बघा किती सूक्ष्म फरक आहे. म्हणजे कलम 122 मध्ये सांगितलेली आहे अशी कुठली जमीन गावठाण असू शकते, ते कलम 122 मध्ये आहे. पण अशी कुठली जमीन आहे हे जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर घरं आहेत आणि घराच्या पुढे अंगण आहे किंवा परडा म्हणतो आपण त्याला, किंवा आपण त्याला परसबाग म्हणतो आपण, किंवा गावात जी रिकामी जागा आहे मग ती कधी कधी सामायिक असते, कधी कधी वैयक्तिक असते, अशा जागेला गावठाणाची जागा असं म्हटलं जातं. आता कलम 2 उपकलम 11, शासकीय पट्टेदार. आता कलम 38 आहे पुढं, त्या 38 मध्ये तरतूद आहे अशी की शासनाकडून एखादी जमीन पट्ट्याने एखादा व्यक्ती घेऊ शकते, म्हणजे भाड्याने म्हणू आपण थोडक्यात त्याला. तर अशी शासनाकडून जमीन मिळालेली आहे आणि त्या जमिनीचा तो वापर करतोय, तर अशी जमीन वापरणारा जो पट्टेदार असतो त्याला शासकीय पट्टेदार असं म्हटलं जातं. आता ही पट्टेदाराला जमीन देण्याची प्रक्रिया फार वेगळी आहे, आता आजकाल ती फार कमी असते, पूर्वी ती असायची. आणि अशा पट्टेदारांना काही वेगळ्या सवलती किंवा वेगळे नियम कायदे काढून यातलेच, परंतु काही विशेष सवलती सुद्धा त्यांना असायच्या, तर त्याला शासकीय पट्टेदार असं म्हटलं जायचं. म्हणजे शासनाची जमीन करण्याची जबाबदारी त्याच्याकडे दिली गेलेली आहे. तो त्याचा मालक नसतो, पण त्याच्याकडे जबाबदारी असते, त्याला शासकीय पट्टेदार असं म्हटलं. त्याला खूप प्रतिबंध असतात, त्याला खूप नियम सुद्धा लावलेले असतात. तर अशा नियमांच्या आणि अटींच्या अधीन राहून तो ती जमीन वापरत असतो, त्याला शासकीय पट्टेदार असं म्हटलं जातं. आता कलम 2 उपकलम 12, जमीन धारण करणे किंवा जमीन धारक असणे किंवा जमिनीचा धारक. धारक म्हणजे धारण केलेला असलेला त्याच्याकडे. तर वैधरित्या जमिनीचा कब्जा असणे. आता कोणीतरी उठून बंदूक इथे लावेल आणि म्हणाल सर उठ, ही जमीन माझी आहे, ही जागा माझी आहे, म्हणून तो धारक होईल का? नाही होणार. धारक कोण? जो वैध मार्गाने, कायदेशीर मार्गाने, तो देशाचा नागरिक असेल किंवा कुठल्याही फ्रॉड किंवा चुकीच्या पद्धतीनं मिसबिहेवियर किंवा मिसअंडरस्टँडिंग किंवा भीती धापडदकशा दाखवून अशी जमीन न बळकावलेली, एक सर्वसाधारणपणे नियमांचं पालन करून त्याच्या कब्जात असलेली जमीन आहे, त्याला जमिनीचा धारक असं म्हटलं जातं. मग कधी कधी त्या जमिनीचा कब्जा त्याच्याकडे असतो पण आणि नसतो पण. कदाचित तो भाडेपट्ट्याने कोणाला तरी दिलेला असतो, कराराने दिलेला असतो, किंवा त्याने रिकामी पण सोडलेली असती. तर अशा अनेक कारणाने कधी कधी कब्जा त्याचा नसतो, पण तो मात्र धारक असतो, कारण प्रॉपर्टीवर त्याचं नाव असतं. आता धारण जमीन, आता धारकाने धारण केलेली जमिनीचा भाग. आता धारण जमीन म्हणजे समजा मी XYZ व्यक्ती आहे आणि माझ्याकडे बाबा 30 आर ही जमीन, 30 गुंठे ही जमीन माझ्याकडे आहे, तर धारण केलेली जमीन किती आली? माझे प्रॉपर्टीवर माझ्याकडे 50 एकर जमीन आहे असं मी म्हणू शकतो, पण प्रत्यक्षात जेव्हा उतारे काढले जातात त्यावेळेला जर माझ्या उतार्यावर 30 एकर जमीन असेल तर मी धारण करीत असलेली जमीन किती? 30 एकर. भले मी 50 एकर खात असेल तर वरचे 20 एकर मी कुठल्या पद्धतीने खातोय किंवा कसतोय हे जर कुठेही रेकॉर्डला नसेल तर ती जमिनीचा मी धारक नाही किंवा ती माझी धारणाची जमीन नाही. जी ऑन रेकॉर्ड आहे तीच फक्त जमीन माझी धारण केलेली आहे किंवा धारणाची जमीन आहे किंवा धारण जमीन आहे असं म्हणता येतं. तर ठीक आहे, चला आजही 18 मिनिटं झालेली आहेत, 13 व्याख्या झालेल्या आहेत. उद्या आपण 13 व्याख्या संपवू. अशा 2-3 दिवसामध्ये ह्या सगळ्या व्याख्या संपवू. त्याच्यानंतर ह्या व्याख्यांच्या संबंधित काही न्यायालयीन प्रकरण आहेत, केस लॉज आहेत, हे केस लॉज सुद्धा तुम्हाला अधूनमधून ऐकावे लागतील की एका एका शब्दासाठी खटले घडलेले आहेत, सुप्रीम कोर्टापर्यंत, हायकोर्टापर्यंत गेलेले आहेत आणि त्याचे निकाल काय आलेले आहेत. तर या प्रत्येक शब्दाचा अर्थ अशा खटल्यांमधून पुन्हा पुन्हा अधोरेखित होत गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला अशा व्याख्या तर जपू काळजीपूर्वक वाचाव्या लागतात, समजून घ्याव्या लागतात, पण त्याशिवाय केस लॉज म्हणजे खटले सुद्धा समजून घ्यावे लागतात की ज्यामुळं या शब्दांचा त्या खटल्यामध्ये कशा प्रकारे अर्थ लावला गेलेला आहे. आणि शेवटी न्यायालयांना डिस्क्रिप्टिव्ह पॉवर असते, म्हणजे विवेकबुद्धी असते, त्यामुळे त्या शब्दाचा अर्थ त्या प्रकरणाच्या परिस्थितीनुसार कशा पद्धतीने लावलेला असेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे केवळ कायद्यात दिलेला शब्द, इथे दिलेला अर्थ हा असाच आहे असं म्हणणं सुद्धा धाडसाचं ठरेल. तर असा खरा अर्थ एखाद्या न्यायालयीन प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला बघता येतो. म्हणून उद्याच्या प्रकरणामध्ये आपण काही न्यायालयीन प्रकरण सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे नक्कीच उद्याचा भाग सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. तुम्ही नेहमीच मला आशीर्वाद, शुभेच्छा देत राहिलेला आहात. आपलं कायद्याची गोष्ट हे न्यूज चॅनल आपल्या मित्रपरिवार, पै पाहुण्यांपर्यंत नक्की पोहोचवा. 200हून अधिक सबस्क्रायबर झालेले आहेत, पण हे अगदी किरकोळ आहेत हो. जरा 100, 500, 1000 तरी सबस्क्रायबर पाहिजेत आणि मला अपेक्षा आहे तुम्ही तुम्ही प्रयत्न कराल माझी कायद्याची गोष्ट हे चॅनल सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या भागामध्ये इथंच थांबतो. उद्याच्या भागामध्ये आपण या संदर्भामध्ये आत्ता जेवढ्या व्याख्या पाहिल्या त्या संदर्भात असणारे केस लॉज, न्यायालयीन प्रकरण आपण पाहणार आहोत. तेव्हा नक्की उद्या भेटू. आता इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.